विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी आपणासाठी घेऊन आलेलो आहे. राज बॉटनी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं परत एकदा सर्वांचं स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ ह्या ऑनलाईन विद्यार्थ्यांसाठी आहे, जे विद्यार्थी OnlineExam देत आहेत. या ठिकाणी बघा, मी ऑनलाईन एक्झामची जी लिंक आहे bamu.uni online टाकलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला माहीत असेलच PRN number आणि तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची. त्यानंतर Select Active Test click केल्यानंतर अत्यंत महत्त्वपूर्ण आहे बघा, सिलेक्ट तुमची फॅकल्टी निवडायची. समजा तुमचा आज पेपर सायन्स अँड टेक्नॉलॉजीचा असेल, सायन्स अँड टेक्नॉलॉजी क्लिक करायचं, नंतर सिलेक्ट प्रोग्राम, तर यापैकी कुठला प्रोग्राम तुमचा असेल तो प्रोग्राम तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. ठीक आहे. समजा आज तुमचं BSc SY semester third असेल, ठीक आहे, BSc SY semester third आणि त्याचा केमिस्ट्रीचा पेपर आज आहे, केमिस्ट्रीचा पेपर 7वा ऑर्गॅनिक केमिस्ट्री, तर याला तुम्हाला निवडायचा आहे. तर बघा या ठिकाणी आलेला आहे केमिस्ट्री 7वा पेपर. हे कोड फार महत्वाचं आहे, सायन्स अँड टेक्नॉलॉजी S0003, आणि तुम्ही हे सिलेक्ट करून लॉग इन तुम्हाला करायचं आहे, तर तुमची परीक्षा ही सुरू होईल ऑनलाईन परीक्षा. दुसरं एक महत्वाची सूचना आहे बघा, जर तुमचा PRN number missing असेल किंवा इनव्हॅलिड दाखवत असेल, तुम्हाला जर मेसेज आला PRN number enter केला, तुम्ही डेट ऑफ बर्थ टाकली, Select Active Test जरी केलं तरी PRN number missing किंवा इनव्हॅलिड असा मेसेज येत असेल तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं PRN missing. पुन्हा एकदा सांगतो, PRN missing form, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा यावर मी क्लिक केलेलं आहे. तर जो मिसिंग फॉर्म PRN नंबरचा जो मिसिंग तुमचा PRN number missing असेल तो हा फॉर्म आहे, हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. प्लीज एंटर your name, तुमचं नाव भरा, तुमचा PRN number जो रॉंग दाखवते तो PRN number या ठिकाणी अगदी अचूक भरा, चुकता कामा नये. Enter your contact number, mobile number टाका. Enter the test name as per the hall ticket you want to apply for, म्हणजे कुठली परीक्षा आहे तुमच्या हॉल तिकीटवर, समजा कुठला पेपर आहे, समजा केमिस्ट्रीचा असेल तर केमिस्ट्रीचा, समजा ऑर्गॅनिक केमिस्ट्री असेल तर त्या पेपरचं टायटल लिहायचं ऑर्गॅनिक केमिस्ट्री आणि पेपरचा नंबर सुद्धा लिहायचा, 7वा 8वा जे काय असेल तो, तो झाला टेस्ट नेम. त्याच्यानंतर enter the test code as per your hall ticket. टेस्टचा code असतो बघा, 4 अंकी कोड असतो हा. कुठल्या याचा समजा आता ऑर्गॅनिक केमिस्ट्री असेल तर BSc TY साठी ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचा कोड 2144 असा असतो. जर फिजिकल केमिस्ट्री असेल तर 2143 असा असतो. तर तो कोड तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचा आहे. त्यानंतर enter date of birth, date of birth जे असेल तुमची DDMMYY, समजा 1 एप्रिल 2001 असेल तर त्या ठिकाणी डेट ऑफ बर्थ काय येईल, 01 04 01 ही तुमची डेट ऑफ बर्थ या ठिकाणी येईल आणि तुम्हाला हे सबमिट करायचं आहे. ठीक आहे, तर हे झालं तुमचा जर PRN number missing असेल तर तुम्हाला काय करायचं आहे. त्याच्यानंतर आणखीन एक महत्त्वाची सूचना आहे, जर तुम्हाला लॉग इन तुमचं फेल येत असेल आणि तुम्हाला माहीत करायचं की तुमच्या कॉलेजच्या IT coordinators कोण आहेत, मी थोडं यावर फोकस करतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल. तर तुमच्या कॉलेजच्या IT coordinators कोण आहेत तर याची तुम्हाला माहिती जर घ्यायची असेल तर त्याची सुद्धा सुविधा विद्यापीठाने वेबसाईट समजा ह्याच लॉग इनला करून दिलेली bamu.unionline.in. या ठिकाणी बघा Listof ITCoordinator, तर ही जी लिंक आहे ही लिंक तुम्हाला कॉपी करायची आहे. बघा ही लिंक कॉपी केली आणि ही लिंक आता क्रोममध्येच पेस्ट करायची, क्रोम ओपन करून एंटर. तुम्ही एंटर केल्यानंतर तुम्ही पाहू शकाल बघा या ठिकाणी IT coordinators detail, आता पूर्ण यादी ओपन होते. यादी ओपन होत आहे तर तुम्हाला तुमचं कॉलेज जे कुठलं असेल, समजा अंबडचं असेल, औरंगाबाद असेल, अंबेजोगाई, बीड किंवा कुठलंही जालना किंवा कुठल्याही खेड्यामध्ये तुमचं कॉलेज असेल तर तुम्हाला माहीत करून घ्यायचं की माझ्या कॉलेजचे IT coordinator नेमके कोण आहेत हे तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर तुम्ही काय करायचं, समजा तुमचं कॉलेज एक उदाहरण घेऊयात आपण, संत गाडगेबाबा किंवा समजा एखादं बीडचं कॉलेज आहे तर आपण डायरेक्ट काय करायचं, कंट्रोल एफ, कंट्रोल एफ म्हणजे फाइंड, बीड टाईप करायचं, BEED आणि एंटर करायचं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता बीड टाईप केल्यानंतर 17 रिझल्ट या ठिकाणी आले, 17 म्हणजे बीडमध्ये 17 कॉलेजेस आहेत. तर आपल्याला आता एंटर मारायचं. बघा या ठिकाणी तुम्ही पाहू शकत असाल बीडचं या ठिकाणी कॉलेज आलेले आहे, आदित्य फार्मसी कॉलेज. मी याला आणखीन थोडंसं मोठं करतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित पाहता येईल. अशा प्रकारे तुम्ही सर्च करू शकता. बघा बीडचं आणखीन कॉलेज, जेवढे कोणते बीडचे कॉलेज आहे बघा या ठिकाणी ओपन झाले. बीडचं हे कॉलेज स्वतंत्र सेनानी रामराव औराजकर लॉ कॉलेज बीड, त्यानंतर KSK art science and commerce college Beed. बघा KSK art science college जे बीडचं आहे त्या ठिकाणचे IT coordinator कोण आहेत, पहिला IT coordinator आहे नागेश शेटे, त्यांचा हा मोबाईल नंबर. त्यानंतर दुसरे IT coordinator आहेत श्री मंगले गजानन, यांचा हा कॉन्टॅक्ट नंबर. म्हणजे तुम्ही विद्यापीठाच्या हे जे तुम्हाला आता सांगितलेलं आहे bamu.uni.online ज्या ठिकाणाहून तुम्ही लॉग इन करता त्या लॉग इन ठिकाणाहून सुद्धा तुमच्या कॉलेजचे IT coordinators कोण आहेत त्याची तुम्ही माहिती घेऊ शकता, त्यांचं नाव, त्यांचा नंबर सुद्धा तुम्ही घेऊ शकता. समजा या ठिकाणी बघा बीडचं आपण केलेलं आहे, बीडचं आणखीन कॉलेज तुम्हाला एंटर करायचं आहे, प्रत्येक ठिकाणी कंट्रोल एफ करायचं. समजा उस्मानाबादचं आता आपल्याला कॉलेजचं नाव आता माहीत करून घ्यायचे, कंट्रोल एफ करायचं.
कंट्रोल एफ म्हणजे फाइंड, म्हणजे तुम्हाला जे काही फाइंड आउट करायचं आहे. कंट्रोल एफ दाबल्यानंतर, जसं तुम्हाला आधी दाखवलं होतं मी, कंट्रोल एफ दाबल्यानंतर त्या कॉलेजचं नाव जरी तुम्ही डायरेक्ट टाईप केलं तरी सुद्धा तुम्हाला ते येऊन जातं. या ठिकाणी बघा, तुम्ही पाहू शकता ऑनलाईनचे कॉलेज श्री साई जन विकास प्रतिष्ठान. तर या ठिकाणी असलेले बघा बनसोडे सुनील एक फर्स्ट IT coordinator, त्यांचा हा संपर्क ध्वनी. त्याच्यानंतर दुसरे IT coordinator हे. तर असे अनेक IT coordinator तुम्ही लिस्ट आणि त्यांचे मोबाईल नंबर तुम्ही घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर कृपया हे चॅनल लगेच लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.